जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज Jarange patil 29 ऑगस्टला मुंबईमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न सोडवण्यासाठी येत आहेत. असं असताना कोणीतरी डोक्यावर पडलेला व्यक्ती हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की आझाद मैदानावरती आंदोलन करता येणार नाही. आमची या राज्य सरकारला आणि त्या डोक्यावर पडलेला कोण आहे तो जो कोर्टात गेला त्याला, त्यासोबत कोर्टाला सुद्धा आमची विनंती आहे की मग मराठ्याने आंदोलन कुठं करायचं, न्याय कुठं मागायचा, हा खरा प्रश्न उरतो. तर 29 ऑगस्टला आंदोलन आणि गणपतीमध्ये आंदोलन अशा प्रकारच्या वावड्या उठवून त्या ठिकाणी मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये उभा केलं जातं की जरांगे पाटलांनी गणपतीचं आंदोलन कसं काय काढलं. तर मी या महाराष्ट्रातील तमाम जनतेला प्रश्न विचारू इच्छितो की जरांगे पाटील हे महाराष्ट्राला कधी माहीत झाले, जरांगे पाटील हे घराघरांमध्ये कधी पोचले किंवा त्यांच्या बाबतीतली माहिती कधी मिळाली सगळ्यांना? तर ती माहिती जी आहे किंवा जरांगे पाटील माहीत झालेल्याची घटना अशी घडली होती की जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये शांततेने आंदोलन करत होते, आमरण उपोषणास बसले होते आणि त्यावेळेस सरकारनं, गृह विभागानं पोलिसांना पुढं करून सरकारच्या माध्यमातून त्या आंदोलनावरती हल्ला केला. हल्ला इतका भयानक होता की त्यावेळेस असणाऱ्या आंदोलनामधल्या माता भगिनी, लहान मुलं, भजन करणारे वारकरी यांना कोणालाही त्या ठिकाणी सोडलं नाही. प्रत्येकांवरती बेछूट असा लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज केला नाही तर त्यांना गोळ्यासुद्धा त्यांच्यावरती झाडल्या. अशा प्रकारचा क्रूर हल्ला त्यावेळेस त्या शांततेने चालू असणाऱ्या संविधानाप्रमाणे चालू असणाऱ्या आंदोलनावरती या सरकारनं केला. आणि रक्तबंबाळ झालेल्या महिलांचे, सर्व तिथं असणाऱ्या उपोषणकर्त्यांचे लाठीचार्जचे फोटो, संपूर्ण व्हिडिओ व्हायरल महाराष्ट्रामध्ये झाले आणि मग महाराष्ट्राला माहीत झालं की जरांगे पाटलांसारखा एक प्रामाणिक नेता या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन करतोय. त्या आंदोलनाची तारीख काय होती भावांनो? त्या आंदोलनाची तारीख होती 1 सप्टेंबर 2023. मग तुम्ही म्हणसाल की 1 सप्टेंबर तारीख होती तर 29 ऑगस्टचा काय संबंध? तर त्याचा संबंध आहे, मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटलांना त्या दिवशी हल्ला केला. हल्ल्याचं कारण त्यावेळेस असणारे गृहमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं. TV समोर येऊन संध्याकाळी 5-6च्या दरम्यान आले ते TV समोर आयटीत आणि त्यांनी असं सांगितलं होतं की त्या ठिकाणी आंदोलन करणारे आंदोलक उपोषण करते, त्यांची तब्येत खालावली होती, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, म्हणून त्यांना उपचारासाठी आमचं प्रशासन बळजबरीने त्यांना घेऊन जात होतं आणि ते घेऊन जात असताना तिथल्या आंदोलनकर्त्याच्या सोबतच्या लोकांनी त्यांना घेऊन जाण्यासाठी मज्जाव केला आणि आमची लोकं त्यांना घेऊन चला म्हणत होते, उपोषणकर्त्यांच्या सोबतचे नको नको म्हणत होते. अशा पद्धतीनं आमच्यामध्ये त्या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरती दगडफेक केली. खरं तर सगळ्या महाराष्ट्रानं त्यानंतर व्हिडिओ बघितले, एकही व्हिडिओ आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केलेला सापडला नाही, सरकारला सापडला नाही. बाकीचं तुम्हाला माझं सोडून द्या. मग सरकारनंच तिथं हल्ला केला होता आणि हल्ला केल्यानंतर उपोषणकर्त्याची तब्येत खालावली अशी म्हणली. भावानो, तुम्ही विसरला असाल कदाचित, जरांगे पाटलांनी त्यांच्या आंदोलनावरती हल्ला केला तरी देखील उपोषण सोडलं नव्हतं. ते उपोषण कुणी सोडलं होतं, कुणाच्या हस्ते जरांगे पाटलांनी सोडलं होतं आणि कितव्या दिवशी सोडलं होतं? तर जरांगे पाटलांनी जवळपास 16व्या दिवशी ते उपोषण त्यावेळेसचे मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते सोडलं होतं. एकनाथ शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सोडण्यासाठी आले होते. मग मराठ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला पाहिजे, जर जरांगे पाटलांचा 1 सप्टेंबरला हल्ला केला होता त्यांच्या आंदोलनावरती आणि असं सरकारनं कारण पुढं केलं होतं की त्यांची तब्येत खालावली होती, तर तिथून पुढं जरांगे पाटलांचं 12 दिवस म्हणजे एकूण 16 दिवसाचं उपोषण चालूच कसं राहिलं, जरांगे पाटील जिवंतच कसे राहिलं, हा प्रश्न मराठ्यांच्या पुढं पडला पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल की 16व्या दिवशी उपोषण सोडलं, 1 सप्टेंबरला हल्ला झाला, मग 29 ऑगस्टचा संबंध काय? तर 29 ऑगस्टचा संबंध असा आहे की ज्या आंदोलनावरती 1 सप्टेंबरला हल्ला केला आणि ते उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे 16 दिवसानंतर आलते जरांगे पाटलांच्या, त्या उपोषणाची सुरुवात 29 ऑगस्टला झाली. 29 ऑगस्ट 2023ला जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. ते महाराष्ट्राला माहीत झालेलं जरांगे पाटलांचं पहिलं उपोषण होतं, ज्याच्यावरती बेछूट हल्ला या सरकारने केला होता. आणि त्यावेळी सरकारनं असं म्हणलं होतं की पाटील आणि मराठ्यानो, आम्हाला फक्त 15 दिवसाचा वेळ द्या, सगळे सोयरेचा अध्यादेश काढण्यासाठी आम्हाला पुराव्याची गरज आहे, ते पुरावे आम्ही 15 दिवसात शोधून काढू आणि तुम्हाला तुमचं आरक्षण देऊ. ते उपोषण ऐतिहासिक आहे, लक्षात ठेवा. मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा समारोप करण्यासाठी, शेवट करण्यासाठीचं ते आंदोलन ऐतिहासिक होतं, जे आंदोलन 29 ऑगस्ट 2023 साली केलं होतं. म्हणून मराठ्यांच्या 29 ऑगस्टची आत्ताची जी आपली 2025ची तारीख आहे मुंबईतली, ही आत्ता ठरलेली नाही, ही तारीख ठरलेली आहे 29 ऑगस्ट 2023 साली, म्हणजे 2 वर्षापूर्वी सरकारनं आश्वासन आपल्याला त्या दिवशी चालू झालेल्या आंदोलनाला दिलं होतं, ते पूर्ण केलं नाही म्हणून त्या आंदोलनाच्या दिवशीच आपण मुंबईमध्ये उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, ओबीसींनी, धनगर समाजांनी, माळी समाजांनी, 18 पगड जातींनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या डोक्यावर पडलेल्या सरकारनं सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की आपणच आश्वासन दिलं होतं 2 वर्षापूर्वी, 15 दिवसात मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून. दिलं का तुम्ही आरक्षण? लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लक्षात ठेवा. मराठ्यांची 2 वर्ष झालं तुम्ही फसवणूक करताय, मराठ्यांना वेड्यात करताय. मुंबईमध्ये मराठी आलते, काय सांगितलं तुम्ही त्यावेळेस? तुमचा सर्व मसुदा तयार आहे, 15 दिवसामध्ये तो अध्यादेश आम्ही लागू करतो. केला का तुम्ही लागू? नाही केला. खोटारड्या सरकारनं मराठ्यांवरती आरोप करायचं बंद करावं आणि मराठ्यांच्या आंदोलनाबाबतीत संभ्रम देखील पसरवायचा बंद करावा. गपगुमानं मराठ्यांचं जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेप्रमाणे संविधानामध्ये दिलेलं आहे ते आरक्षण मराठ्यांना ओबीसीमधलं द्यावं आणि मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी आमची विनंती आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जरी तुमचे बगलबच्चे पुढं करून कोर्टाचा निर्णय तुमच्या सोयीचा घेतला असला तरी मराठे मुंबईमध्ये येणार. भले आम्ही आझाद मैदानावरती आंदोलन करणार नाही, आझाद मैदानावर फक्त आमच्या गाड्याच लावू आणि बाकी इतर ठिकाणी आम्ही उपोषणाला बसू, पण मुंबईमध्ये मराठा येणार आणि मराठ्यांच्या हक्काचं ओबीसीमधलं 50% आतलं आरक्षण घेणारच. एवढीच आमची या निमित्तानं सरकारला विनंती आहे की हा आरक्षणाचा प्रश्न सोडवा. आम्हाला देखील तुमच्यासोबत वाद खेळायचा नाही, भांडण नाही आमचं तुमचं. त्याच्यामुळं मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा, मराठ्यांना ओबीसीमधलं 50% आतलं आरक्षण द्या आणि असले रंडीचे डाव छुपे खेळायचे बंद करा. ह्याला पुढं कर, त्याला पुढं कर, त्याला बोलायला लाव, ह्याला बोलायला लाव. मराठा असल्या कोणालाही भीक घालत नाही भुरट्या सुरट्यांना. ही सुद्धा गोष्ट आम्ही सरकारला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो. फक्त आम्ही आमची ताकद असल्या भुरट्या सुरट्यांच्या नादी लागून वाया पण घालवत नाही. जिथं दाखवायचं तिथं मराठा समाज जरूर ताकद दाखवल. माझी पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील मराठ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळेजण मोठ्या ताकदीनं मुंबईमध्ये या. लक्षात ठेवा, आपला सरसेनापती संघर्षयोद्धा मनोज Jarange patil प्रामाणिकपणे लढणारा, निस्वार्थी, कुठल्याही आमिषाला बळी न पडणारा, रोखठोक बोलणारा असा नेता आपल्याला मुंबईमधून सुखरूप परत आणायचा आहे. त्यासाठी तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येनं 29 ऑगस्टला मुंबईमध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.